जालना जिल्ह्यातील घनसावंगी येथे वाळू माफियांवर कारवाई करण्याची औरंगाबाद विभागीय आयुक्तांकडे निसार पटेल यांची मागणी. वारंवार तक्रार किंवा निवेदन देऊनही जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील वाळू माफियांवर कारवाई होत नसल्याने एमआयएमचे निसार पटेल यांनी आक्रमक भूमिका घेत प्रत्यक्ष औरंगाबादला जाऊन घनसावंगी तालुक्यात वाळू माफियांवर कारवाई करण्याची मागणी करत थेट औरंगाबाद विभागीय आयुक्तांकडे निवेदन सादर केलं आहे. तसेच संबंधित तहसीलदार व पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईची देखील मागणी निसार पटेल यांनी केली आहे.
नमस्ते, मी निसार पटेल. आज दिनांक 10/1/2024 रोजी आयुक्त कार्यालय औरंगाबाद येथे प्रत्यक्ष येऊन माननीय विभागीय आयुक्त साहेब यांना घनसावंगी व अंबड तालुक्यातील वाळू माफियांच्या विरोधात व तसेच वाळू माफियांसह संबंधित अधिकारी, तहसीलदार, पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्यावर त्यांच्यासह कारवाई करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन मी आज दिलं. मागील काळात मी माननीय कमिशनर साहेब यांना भेटून प्रत्यक्ष निवेदन दिले होते. त्या अनुषंगाने माननीय कमिशनर साहेब औरंगाबाद यांनी संबंधितांना पत्र काढून प्रचलित नियमानुसार कारवाई करण्यात यावी असे आदेशित केले होते. परंतु संबंधित तहसीलदार चंद्रकांतजी शेळके व गोंदी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी संबंधित आदेशाला केराची टोपली दाखवली व दिनांक 31 डिसेंबर रात्री गोंदी हद्दीतून पाथरवाला या गावातून किमान 101 हायवा रात्री भरून गेले व दिनांक 1/1/2024 रोजी मी प्रत्यक्ष औरंगाबादला माळीवाडी टोल नाक्यावरून जात असताना स्वतः व्हिडिओचे चित्रीकरण केले, अनेक वेळा फुटेज दिले, परंतु हे अधिकारी स्वतः यांचे वाळू माफियाचे आर्थिक संबंध असल्याने त्यांच्यामुळं त्यांच्यावर कारवाई होत नाही. तरी मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो शासनाला, प्रशासनाला, माननीय कमिशनर ऑफिसर साहेबाला की जर 10-20 दिवसाच्या आत जर संबंधितावर कारवाई आपण नाही केली तर मी आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. यांच्यापासून जर काही झाल्यास, माझ्या जीवाला धोका निर्माण झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित तहसीलदार व संबंधित गोंदी पोलीस स्टेशनचे अधिकारी व संबंधित गोंदी परिसरातील वाळू माफिया हेच राहतील, असे आशयाचं मी सविस्तरपणे निवेदन दिलं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.